विकास का कोई मुद्दा नहीं है, बेरोजगारी के ऊपर कोई बात नहीं कर रहा है, मोदी जी महंगाई के ऊपर बात नहीं कर रहा है, मोदी जी मणिपुर में जो महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहा है उसके ऊपर बात नहीं कर रहा है. मोदी जब चुनाव हारने को आता है तो हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, उसके सिवाय ये बूढ़े को कोई बात सूझती नहीं है. तो मैंने कहा कि बुढ़िया सठिया गया है, बुढ़िया सठिया, बुढ़ा सठिया गया है. जब कोई बुढ़ा सठिया जाता है और इस प्रकार की बातें करता है तो समझ लीजिए वो हार रहा है. इस देश में आप हिंदू, मुसलमान, क्रिश्चियन सभी लोग एक साथ आए हैं और एक ही नारा है, देश को बचाना है, संविधान को बचाना. या या बसा बसा बसा. नरेंद्र मोदी, अमित शहा, चारसो पार, अब की बार तडीपार. त्याच्याकडे कोणताही मुद्दा राहिला नाही, नरेंद्र मोदीकडे कोणताही मुद्दा राहिला नाही. तेव्हा नरेंद्र मोदींना काय सुरू केलं? इंडिया आघाडी सत्तेवर आली, इंडिया आघाडी सत्तेवर आली. इंडिया आघाडी सत्तेवर आली तर या देशातले मुसलमान, काँग्रेस त्यांना हिंदूंची संपत्ती अर्धी अर्धी वाटून दी, छीन लेगी, छीन लेगी. इतना ही नहीं तो औरतों के गले का मंगलसूत्र छीन लेगी. अरे अपने घर के मंगलसूत्र की प्रतिष्ठा रखो पहले. या देशाचा सन्मान जर कोणी खतम केला असेल तर तो नरेंद्र मोदी आणि अमित शहा या जोडगोळीनं केला. नरेंद्र मोदीच्या काळामध्ये हा देश पूर्णपणे रसातळाला गेला आणि आपल्याला जर देश वाचवायचा असेल तर मी असं म्हणतो, या देशाच्या गद्दारांना आता आपल्याला बाहेर काढलं पाहिजे, सत्तेवरून ढकललं पाहिजे. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, भारतीय जनता पक्ष असेल, या देशाला, या देशाचं संविधान, या देशाचं स्वातंत्र्य पूर्णपणे खतम करून हा देश कब्रस्तानात आणि स्मशानात पाठवायची तयारी सुरू आहे. म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे, राजा भाऊ वाजेसारखा एक प्रामाणिक खासदार आपण प्रचंड बहुमतानं दिल्लीला पाठवायला पाहिजे आणि जो गद्दार इथे उभा आहे त्याला कायमच्या घरी पाठवायला पाहिजे. पाऊस सुरू झालाय, महाराष्ट्रात पाऊस पडतोय तरी प्रचंड प्रमाणात सभा, मोठ्या प्रमाणात सभा सुरू आहे. आज नंदुरबारला प्रियांका गांधी होत्या, दहा लाख लोक त्या सभेला हजर होते. याच्यावरून तुम्ही अंदाज घेतला पाहिजे की या देशामध्ये मोदी हटावची सगळ्यात मोठी लाट आलेली आहे, मोदी ब्रँड संपलेला आहे आणि यापुढे एकच नारा या देशामध्ये घुमणार आहे, मोदी हटाव देश बचाव. आणि त्याच्यामध्ये नाशिककरांनी सुद्धा मागे राहता कामा नये. पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की राजाभाऊ वाजेंना आपण प्रचंड मताने निवडून द्या आणि एक मजबूत, एक प्रामाणिक असा नेता दिल्लीला पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.